तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता हरण्या का यांच्यापाशी मित्रांनो, ह्या हरण्या कलरमध्ये लहान मापाचे मित्रांनो बैल गोरे असतात. यांच्या टॉपमध्ये बैल गोरे असतात. क्वालिटी पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आणि सौदा चालू आहे, तर पाहूया केवढ्याला सौदा चालू आहे, काय मागणी झालेली आहे, सांगतो तुम्हाला संपूर्ण.
गावरानी वासरा आता प्युअर पुन्हा.
प्युअर गावरानमध्ये आहेत मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
काय माय?
काय सांगली हो किंमत तुम्ही?
त्याची 80 म्हणायला पण 80.
80 सांगली का? केवढ्याला मागाईल तर?
ते 60ला मागायले तर.
60ला मागाईल मित्रांनो. 20,000 सौदा थांबलेला आहे. पाहूया सौदा होते का नाही. यांचा मागालचा पण सौदा टाकला होता, 1 लाख लोकांच्या जवळपास मित्रांनो पोहोचलेला आहे. तर खूप मित्रांनो सौदा वारे झालेला आहे. यांच्या दोन्ही मित्रांनो टॉप क्वालिटीचे मित्रांनो गावरान हरणे कलरमध्ये बैल असतात. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा शेवटला नंबर पण देतो. 70,000 मित्रांनो म्हणाल तर.
देता काय? तसं पाय ना पडत 40 आणि 42ला मामा, 50ला पुरत नाही मामा हो. असं म्हणल्यावर काय पोरं काय तेवढ्यात मामा तुमचं? आम्ही आमच्या हिशोबाने धरलं, तुम्ही तुमच्या हिशोबाने किंमत लावून मागा बाबा. आम्ही तुम्ही शेतकरी आणि तुम्ही शेतकरी. हा, पैशाला 80 म्हणाले की तुम्हाला. हा, असं मागा किंमत. ठीक आहे, दोन कमी 80 घेऊन जा मामा. वासर गावरान आहेत ते, लाल कंधारचा माल नव्हे हे. सहा सात आठ खेळ कायम आहेत पुन्हा. ओरिजिनल गावरान येतं का? डुप्लिकेट नव्हतं हे. 24 कॅरेट आहे. हा.
कोहिनूर हिरा आहे.
बोला. पाय नका देऊ तुम्ही आज.
तर मित्रांनो, सौदा चालू आहे. प्युअर गावरानमध्ये हरण्या कलरमध्ये जोड आहेत मित्रांनो. ह्या कलरमध्ये मित्रांनो ह्या बाजारामध्ये खूप बैल तुम्हाला भेटून जातील एकदम स्वस्त. 65,000पासून ते 70-80 हजार जवळपास मित्रांनो तुम्हाला एक नंबर बैल घेऊन भेटून जातील या कामठा बैल बाजारामध्ये.
नाही बघा.
या बैलासाठी मित्रांनो बाजार हा खूप प्रसिद्ध बाजार आहे. तर लाईव्ह या ठिकाणी सौदा चालू आहे मित्रांनो, पाहूया सौदा होते का नाही. तर पब्लिक पाहू शकता मित्रांनो, दोन्ही साईडला पण सौदा पाहण्यासाठी लोक या ठिकाणी थांबलेले आहेत. सौदा होते का तुम्हाला दाखवतो लाईव्ह. मागालचा यांच्या दावणीवरचा सौदा तुम्ही बघायला पाहिला असेल, तुम्ही जाऊन पाहू शकता. Akash Suryawanshi YouTube channel टाकलेला आहे. तर जवळपास मित्रांनो एक 70-80 1 लाखा जवळपास व्हिडिओ पोहोचलेला आहे. तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि सौदा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता.
75ला पुरतात का मग?
मित्रांनो, हा बाजार दर रविवारी हा बाजार भरतो. तालुका कळमनुरी जिल्हा, सॉरी, शनिवारी हा बाजार भरतो. तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. दर हप्त्याला मित्रांनो शनिवारी हा बाजार भरतो सकाळी 8 वाजले.
24 कॅरेट पुन्हा गावरानी नाही चालू आहे.
काय नाही.
उभाटे आउट होणार त्याच्या एवढा माणूस आहे.
तर मित्रांनो, सौदा जवळ आलेला आहे मित्रांनो, सौदा होईल. मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटीचे गोरे असतात मित्रांनो यांच्यापाशी. प्युअर गावरानमध्ये गोरे असतात, हरण्या कलरमध्ये असतात. तर कोणाला या कामठा बैल बाजारामध्ये ह्या क्वालिटीमध्ये गोरी पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण देतो. सौदा चालू आहे मित्रांनो, पाहूया केवढा सौदा होत आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा सौदा कसा झाला. 65,000ला मित्रांनो मागणी झालेली आहे जोडीची.
मी म्हणलं 75.
तुम्ही किती म्हणले का? 70 का?
75, 75.
75,000 सांगलेली आहे मित्रांनो. 65,000ला मागणी झालेली आहे. सौदा मित्रांनो जवळ आलेला आहे, पाहूया सौदा होते की नाही. तर
नाही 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 काय नाही ना.
किती, 65 म्हणाल का?
हा.
65 म्हणाल मित्रांनो. मग आणि 65 म्हणाले, आता पण 65 म्हणाले. तर गोरे मित्रांनो एक नंबर गोरे आहेत. तर हा बाजार मित्रांनो ह्या गोऱ्यासाठी खूप प्रसिद्ध बाजार आहे. या बैलासाठी खूप प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो. हरणे कलरचे बैल कोणाला पाहिजे असेल तर या कामठ्या बैल बाजारामध्ये येऊ शकता तुम्ही. तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली आहे. गाव मित्रांनो घोडेगाव कामठा म्हणून प्रसिद्ध बाजार आहे.
ते का दुसरा माणूस आहे का हो?
कामठ्या फाटी बाजूला मित्रांनो, म्हणजे या हाय रोडच्या बाजूला हा बाजार भरतो.